दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
देवळाली प्रवरा येथील सामाजिक एकोप्याचा आदर्श देशानं घ्यावा असं आवाहन पांडुरंग महाराज वावीकर यांनी केलंय. चैतन्य उद्योग समूहाच्या वतीनं मुस्लिम पंच कमिटीचा सन्मान सोहळा पार पडला. यावेळी वावीकर बोलत होते. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील नवनिर्वाचित मुस्लिम पंच कमिटीचा चैतन्य उद्योग समूहाच्या वतीनं पांडुरंगगिरी महाराज वावीकर यांच्या हस्ते सन्मान केला गेला. यावेळी चैतन्य उद्योग समूहाचे संस्थापक बाळासाहेब भांड, अध्यक्ष गणेश भांड, बाबा महाराज मोरे, बाळासाहेब खांदे, नानासाहेब कदम, सुनील भांड, सुनील खांदे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
हिंदू मुस्लिम आम्ही सर्वजण एक आहे. एकूणाच्या सुखादुःखात असतो, एकूणाच्या कार्यक्रमात असतो, सगळ्या सणसुद्धा आम्ही एकत्र साजरे या ठिकाणी करतो. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने एकदम शांततेचं प्रतीक म्हणून देवळाली गाव पाहिलं जातं. आता बाईंना सांगितलं, अनेक उपक्रम वेगवेगळ्या प्रकारचे देवळीच्या माध्यमातून झालेले आहे आणि नवीन जे सदस्य झालेले आहे ते अतिशय म्हणजे विचारपूर्वक सदस्य या ठिकाणी म्हणजे दिलेले आहेत आणि अतिशय हुशार आणि बुद्धिमान सदस्य या ठिकाणी निश्चित सगळ्या पुढील विकासासाठी ते हातभार लावतील अशी मी अपेक्षा करतो.
या समाजाच्या प्रती मी काही देणं लागतो आणि ते देणं देऊन आपण कृतज्ञता भाव व्यक्त करणं, त्या समाजाच्या संबंधातून उतराई होणं, या कृतज्ञ भावनेपोटी चैतन्य उद्योग समूह गणेश दादा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी हा प्रयत्न केलेला आहे. ऐक्य कशा प्रकारे चालत आलं, कशा प्रकारे टिकवलं गेलं आणि कशा प्रकाराने टिकून आहे याचं यथासांग वर्णन आत्तापर्यंत सर्व वक्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच ऐक्याचं एक जिवंत प्रतीक, मूर्तिमंत प्रतीक म्हणून आज चैतन्य उद्योग समूहाने केलेला हा सत्काराचा प्रपंच, सत्काराचा प्रयत्न त्या ऐक्याचंच एक प्रकारचं हे प्रतीक आहे आणि हा संदेश बाहेर जाण्याकरता अत्यंत गरजेचा संदेश आहे.
सध्याच्या काळातील एकंदरीत परिस्थिती पाहता शहरातील सामाजिक एकोपा ही आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे, असं चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश दादा भांड यांनी म्हटलंय. तर या विश्वामध्ये मानवता हाच खरा धर्म आहे आणि माणुसकी ही एकमेव जात आहे. देवळाली प्रवरा शहरातील सामाजिक एकोपा हा एक आदर्शवत आहे, असं वावीकर महाराज म्हणालेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, 9881282052.